नमस्कार. पुणे शिक्षण आणि संस्कृतीचे माहेरघर गेल्या काही दिवसापासून कोथरूड परिसरातील एक धक्कादायक घटनेमुळे चर्चेत आहे. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोथरूड पोलीस ठाण्यात तीन दलित तरुणींनी छत्रपती संभाजीनगर आणि स्थानिक पोलिसावर शारीरिक व मानसिक छळाचा गंभीर आरोप केला. या तरुणी छत्रपती संभाजीनगर येथील एका पीडित महिलेला आश्रय देण्याच्या प्रयत्नात होत्या, परंतु पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन अपमानास्पद वागणूक दिली, जातीवाचक शिवगाळ केली आणि मारहाण केल्याचा आरोप आहे. यानंतर या मुलींनी अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोथरूड पोलिसांनी ती नोंदवण्यास नकार दिला. या प्रकरणाने सामाजिक आणि राजकीय वातावरण तापवले असून पोलीस यंत्रणेची विश्वासार्हता आणि दलितावरील अत्याचारांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते आणि नागरिकांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून न्यायासाठी आंदोलन तीव्र होत आहे. काय आहे हे कोथरूडमधलं प्रकरण, आपण या भागामध्ये पाहूयात. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर येथील एक तेवीस वर्षीय विवाहित तरुणी आपल्या पती आणि सासरच्या लोकांकडून होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून पुण्यात पळून आली. ती कोथरूड परिसरात राहणाऱ्या तीन तरुणीच्या घरी आश्रयाला आली. या तीन तरुणी सामाजिक कार्यकर्ते असून त्यांनी या पीडितेला मदत करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी तिला राज्य सरकारच्या वन स्टॉप सखी सेंटर येथे दाखल केले, जिथे तिला कायदेशीर आणि मानसिक आधार मिळू शकेल. मात्र या पीडित तरुणीच्या सासरच्यांनी तिच्या विरुद्ध छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारावर संभाजीनगरचे पोलीस तिचा शोध घेत पुण्यातील कोथरूड परिसरात पोहोचले. त्यांनी त्या तरुणीच्या मोबाईल लोकेशनच्या आधारे त्या तीन मुलींच्या घरी धडक दिली. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या रात्री छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस आणि कोथरूड पोलीस ठाण्यातील काही कर्मचारी त्या तीन मुलींच्या घरी पोहोचले. कोणतेही वॉरंट न दाखवता त्यांनी मुलीच्या फ्लॅटमध्ये प्रवेश केला आणि त्यांना ताब्यात घेतले. मुलींना कोथरूड पोलीस ठाण्यात नेण्यात आले, जिथे त्यांना रिमांड रूममध्ये तब्बल पाच तास डांबून ठेवण्यात आले असा आरोप मुलींनी केला आहे. या चौकशी दरम्यान पोलिसांनी मुलींना जातीवाचक शिवीगाळ केली, त्यांच्या चारित्र्यावर शंका उपस्थित केली आणि अपमानजनक प्रश्न विचारले. तुम्ही महार मांगाच्या पोरी आहात, किती मुलांसोबत झोपलात, तुम्ही लेस्बियन आहात का, अशा घाणेरड्या भाषेत प्रश्न विचारण्यात आले. याशिवाय पोलिसांनी मुलींचे कपडे तपासले आणि त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा गंभीर आरोप आहे. विशेषतः छत्रपती संभाजीनगरचे पोलीस उपनिरीक्षक कामटे आणि कोथरूड पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील यांच्यावर मुलींनी थेट आरोप केले आहेत. या छळानंतर त्या तीन मुलींनी कोथरूड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली म्हणजेच ॲट्रॉसिटी कायद्याखाली पोलिसांविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची मागणी केली. मात्र पोलिसांनी त्यांची तक्रार दाखल करून घेण्यास स्पष्ट नकार दिला. पोलिसांनी एका चार ओळीच्या पत्रात सांगितले की मुलींच्या तक्रारीत कोणतेही तथ्य आढळले नाही आणि ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करता येणार नाही. पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आणि त्यांनी सांगितले की कोथरूड पोलीस ठाण्यात असा कोणताही प्रकार घडला नाही. त्यांनी दावा केला की संभाजीनगरच्या तक्रारीच्या तपासासाठी कोथरूड पोलिसांनी फक्त सहाय्य केले होते आणि दोन दामिनी मार्शल त्यावेळी उपस्थित होत्या. या घटनेनंतर मुलींनी आणि त्यांच्या समर्थकांनी पुणे पोलीस आयुक्तालयात ठिय्या आंदोलन केलं. रविवारी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेपर्यंत आणि नंतर पहाटे साडेतीन वाजेपर्यंत मुली, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते आयुक्तालयात बसून होते. वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार, सामाजिक कार्यकर्त्या परिक्रमा खोत आणि श्वेता पाटील यांनी या प्रकरणात सक्रिय सहभाग घेतला. परिक्रमा खोत यांनी पोलिसांना स्पष्ट शब्दात सांगितले, मुली खोटं बोलत नाहीत, कोणतीही मुलगी अशा प्रकरणात खोटं बोलणार नाही. तरीही पोलिसांनी तक्रार दाखल करण्यास टाळाटाळ केली. खासदार सुप्रिया सुळे यांनी या प्रकरणाची दखल घेत सखोल चौकशी आणि दोषीवर कठोर कारवाईची मागणी केली. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी याबाबत चर्चा करणार असल्याचे सांगितले. या प्रकरणाने पुण्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण तापले. सामाजिक कार्यकर्त्या श्वेता पाटील यांनी व्हिडिओद्वारे हा प्रकार उघड केला, ज्यामुळे सोशल मीडियावर मोठा गदारोळ झाला. रोहित पवार यांनी ट्विट करून सरकारवर टीका केली आणि कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केले. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनीही दोषी पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी मुलींशी संवाद साधून त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यावरही राजकीय दबावाचा आरोप झाला. सामाजिक माध्यमावर या प्रकरणाला पोलिसांची मस्तवाल वृत्ती आणि दलितावरील अत्याचार असे संबोधले गेले. पोलिसांनी आपली बाजू मांडताना सांगितले की तक्रारीत कोणतेही ठोस पुरावे नाहीत आणि ॲट्रॉसिटी कायद्यासाठी गुन्हा दाखल करण्यासाठी पुरेसे तथ्य नाही. त्यांनी हेही म्हटले की ही एक हाय प्रोफाईल केस होती, ज्यामुळे तपासात दबाव होता. मात्र मुलींच्या वकिलांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी यावर आक्षेप घेतला आणि म्हटले की पोलीस स्वतः सहकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. या घटनेने पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. महिला आणि मुली पोलीस ठाण्यातही सुरक्षित नाहीत तर कुठे सुरक्षित आहेत, असा सवाल सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित केला.
मुलींनी तब्बल पंधरा तास आयुक्तालयात ठिय्या मांडला, तरीही त्यांची तक्रार दाखल झाली नाही. त्यामुळे पोलिसांवरील विश्वास कमी होत आहे. या प्रकरणाची चौकशी सुरू आहे, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते या प्रकरणी आंदोलन तीव्र करण्याच्या तयारीत आहेत. ही घटना केवळ कोथरूड किंवा पुण्यापुरती मर्यादित नसून सामाजिक सलोखा, पोलीस यंत्रणेची जबाबदारी आणि दलितावरील अत्याचाराचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आणणारी ठरली आहे. कोथरूड येथील या प्रकरणाने पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर आणि दलित तरुणीवरील छळाच्या गंभीर आरोपानंतर प्रकाश टाकला आहे. पोलिसांनी तक्रार दाखल करण्यास नकार दिल्याने आणि पुराव्यांचा अभाव असल्याचे कारण पुढे केल्याने हा वाद अधिकच चिघळला आहे. सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते आणि सामान्य नागरिक आता या प्रकरणात न्यायाची मागणी करत आहेत. पुण्यासारख्या प्रगत शहरात अशा घटना घडणे हे एक सामाजिक आणि कायदेशीर व्यवस्थेसाठी धोक्याची घंटा आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी आणि दोषीवर कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अन्यथा सामाजिक सलोखा आणि पोलीस यंत्रणेच्या विश्वासार्हतेवर दीर्घकाल परिणाम होऊ शकतात. पुण्यासारख्या सांस्कृतिक राजधानीत अशा घटना घडणे हे समाज आणि प्रशासनासाठी गंभीर चिंतेचा विषय आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.